प्रतिबिंब जनमानसांचे.
आता पाहूयात Ahilyanagar शहरातील महत्त्वाचे अपडेट.
शहरामध्ये धर्मांध कॉन्व्हेंट शाळांमध्ये हिंदू विद्यार्थी दडपले जातात. Hindu Dharmadvesh थांबवा, अन्यथा त्या शाळांमध्ये हनुमान चालिसा सुरूच राहील, मनसेचे सुमित वर्मा यांचा इशारा. जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांना घेरावा. Ahilyanagar शहरातील इंग्रजी माध्यमांच्या आणि कॉन्व्हेंट शाळांमध्ये हिंदू धर्मविरोधी फतवे काढले जात असून गंध, मेहंदी, पैंजण, सण उत्सवांवर बंधने घालून विद्यार्थ्यांवर मानसिक दडपण आणले जात आहे. शिक्षणाच्या नावाखाली शाळा दलाली आणि आर्थिक लुबाडणुकीचे अड्डे बनले असून शैक्षणिक साहित्य विक्रीतून 2 कोटींपर्यंतचे व्यवहार होत असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी केला. जर या धर्मांध शाळांनी Hindu Dharmadvesh थांबवला नाही तर आम्ही त्या शाळांमध्ये हनुमान चालिसा पठण करू, विशिष्ट धर्माच्या प्रार्थना चालतील आणि आमचा धर्म अडवला जाईल हे खपवून घेतले जाणार नाही. या शाळांना आम्ही हिंदूंची ताकद दाखवून देऊ, असा संतप्त इशारा त्यांनी दिला. 9 एप्रिल रोजी शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर कोणतीही कारवाई न झाल्याने मनविसेने शिक्षण अधिकारी भास्करराव पाटील यांना थेट घेराव घातला. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, श्रद्धा खोंडे, शहराध्यक्ष अनिकेत शियाळ, अमोल भालसिंग, अभिषेक कलमदाने, पुरुषोत्तम राजगिरे, आशिष डोके, दादा फुगे आणि शेकडो पालक सहभागी झाले होते.
इंटिमेशन देऊ नका. यांनी काय केलेलं आहे, आता ज्या सीबीएसई पॅटर्नच्या शाळा चालतात त्या आता बिनधास्त आता हे पालक आहेत, यांचा मुलगा तिथे शाळेमध्ये आम्हाला काय शिकू नका म्हणे, ते आम्ही शिक्षण मंडळ बघून घेऊ.
अरे किती गेला तुम्ही आता?
म्हणजे शिक्षण मंडळ बघून घेऊचा अर्थ काय होतो?
शिक्षण मंडळ म्हणजे त्यांना मनोका विषय म्हणायचा असेल.
नाही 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 साहेब, हे पत्र दाखवलंय आम्ही तो त्यांना, तुमच्या नावाने दिलेलं पत्र दाखवल्यावर ते म्हणतात आम्ही ते बघून घेऊ. बरं, शाळेतून यांनी 1.5 कोटी रुपयाचा व्यवहार केलेला आहे, यांना अधिकार आहे का व्यवहार करायचा?
नाही, कसं झालं?
हा, दुकान चालू करा ना मग शाळेमध्ये अधिकृत, ते बाहेर बोर्ड लावा. आम्ही 5-5 वेळा 10-10 वेळा निवेदन द्यायचे कशासाठी साहेब यांना? बरं, आम्ही जर उद्या तिथे जाऊन तोडफोड केली तर आमच्याच बोकांडी बसायला तुम्ही लोक असतात उभे.
या किती शाळा आहे? आजच्या आज पत्र तयार कर आणि सोमवार मंगळवार 2 दिवसात 28 आणि 29 तपासणी करा आणि 30ला अहवाल घ्या.
त्यांना जाब विचारा की 1.5 कोटी रुपयाचा व्यवहार त्या चैतन्य टेक्नो शाळा आहे, त्या मॅडमला आम्ही जाब विचारायला गेलो, ती मॅडम म्हणती ज्यांचे पालक आहे ना त्यांनी इथं या. बरं, आमचे जर पालकांना घेऊन गेलो ना, आम्ही जर शाळा फोडून टाकली मग त्याला आम्हाला अजिबात जबाबदार धरायचं नाही कोणी. आम्ही पूर्ण आई बहीण करून टाकू हे कॉन्व्हेंटवाल्यांचे. आता आम्ही एवढे वैतागलोय साहेब की आम्ही निवेदन देण्याच्या भानगडीत पडणार नाही. आम्ही आजही निवेदन घेऊन आलेलो नाही. द्यायचे किती वेळा निवेदन? ते लोक तुम्हाला जुमानत नाही साहेब, मग आम्ही कशाला जुमानायचं? माध्यमिकच्या शिक्षण अधिकाऱ्यांना आपण आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आम्ही जाब विचारायला आलो होतो, कारण की 5 वर्ष आम्ही यांना निवेदन फुकट देतो असे यांना वाटत असेल, पण आज यांना आम्ही आज निवेदन न देता जाब विचारायला आलो की 5 वर्ष जर आम्ही तुम्हाला इंग्रजी माध्यमांच्या सगळ्या या कृती तुम्हाला दाखवतोय, तर तुम्ही त्याच्यावर का बरं ऍक्शन घेतली नाही? ते तुमचे जावई लोक आहे का? यांना तुम्ही पगार देता की ते तुम्हाला पगार देतात का? ते तुम्हाला काही पैसे देतात का? कोणत्या रसद पुरवतायत जे तुम्ही त्यांना संरक्षण देताय? एवढा इंग्रजी माध्यमांचा माज वाढत चाललेला आहे. इथं त्या चैतन्य टेक्नो सारखी शाळा असेल, कॉन्व्हेंट सारखी शाळा असेल, मुलांच्या आर्थिक पिळवणुकीचा एवढा मोठा प्रश्न आहे आणि हे शिक्षणाधिकारी खुशाल म्हणतात आमच्या नोटिसा गेलेल्या. अरे काय घंट्याची नोटिसा देता का तुम्ही? कारवाई काय केली तुम्ही हे दाखवा ना आम्हाला. आतापर्यंत 5 वर्षामध्ये तुम्ही एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेवरती कारवाई केली नाही. इतर गोष्टीमध्ये तुमचं नाही नाही तिथं नाक खुपसलं जातं, पण कारवाईच्या नावाने शून्य असतं तुम्ही. त्याचा आज जाब विचारण्यासाठी आम्ही आलो होतो. आज कोणतं निवेदन दिलेलं नाही यांना, पण यांना जाब विचारलं गेलं नाही तर ह्यांना हे मोकळीक भेटते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला त्यांनी जो शब्द दिलाय 2 दिवसाचा, त्या 2 दिवसानंतर आम्ही इथंच जे काय करायचं ते आता इथेच करणार. आम्ही शाळेमध्ये नंतर जाणार. आता पुढचं जे आंदोलन होईल ते 2 दिवसानंतर शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनातच होणार.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.